सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंगन्यूज आहे आणि याबाबत जी आर देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर काय आहे बातमी पाहूया खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सातव्या वेतन आयोगानुसार ज्या पदांच्या वेतनांमध्ये त्रुटी आढळून आलेल्या आहेत अशा पदांच्या वेतन त्रुटीमध्ये सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाकडून गठीत करण्यात आलेल्या समितीचे कामकाज पूर्ण झाले आहे. याबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन आदेशानुसार नमूद करण्यात आलेले आहे की सातव्या वेतन आयोगातील त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल करण्यात आलेल्या रिट याचिकांच्या अनुषंगाने न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारशी करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसची स्थापना करण्यात आलेली आहे. सदर समितीच्या कामकाजाकरिता मंत्रालयीन संवर्गातील कक्ष अधिकारी, सहाय्यक कक्ष अधिकारी व लिपिक टंकलेखक पदांचे तीन अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवा सहा महिने किंवा समिती आपला अहवाल शासनास सादर करेपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आलेल्या होत्या. आता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसचे कामकाज पूर्ण झाले असल्याने सदर अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवा दिनांक एक एक दोन हजार पंचवीसपासून त्यांच्या मूळ विभागास परत करण्यात येत आहेत. याबाबतचा सविस्तर शासन आदेश खालीलप्रमाणे पाहू शकता.